पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मौजे सिद्धापूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील कोळी महादेव समाजातील अल्पवयीन मुलीचा शोध घेऊन यातील संशयित आरोपींना तात्काळ अटक करा, अशी मागणी महर्षी वाल्मिकी संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडे केली आहे. सदर अल्पवयीन मुलगी दिनांक 16/4/2025 रोजी मध्यरात्रीपासून घरातून गायब झाली असून तिचा लवकरात लवकर शोध घ्यावा. यातील संशयित आरोपी व त्यांचे सर्व सहकारी यांना तात्काळ अटक करून पोस्को अंतर्गत व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. या मुलीचा लवकरात लवकर शोध घ्यावा, अन्यथा महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं व सकल आदिवासी महादेव कोळी जमातीच्या वतीनं Maharashtra भर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देण्यात आलाय. यावेळी गणेश अंकुशराव, संपत सर्जे, अरविंद नायकवाडी, राजाराम कोळी, माऊली कोळी, दयानंद कोळी, रामभाऊ सुरवसे आदी उपस्थित होते.
कार्यकर्ता आहे. आत्ता आपण मंगळवेढा पोलीस स्टेशनला आहोत. मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूर बोराळ या परिसरात राहणारी आदिवासी मुलगी गेले 6 दिवस झालं किडनॅपिंग करून तिथल्या गावगुंडांनी उचलून नेलेली आहे. पण ह्याची दखल अद्यापपर्यंत पोलीस डिपार्टमेंटनं घेतलेली नाही. ती मुलगी शिकायला होती. तिथला एक माजलेला बोकड शिक्षक तिला वारंवार व्हॉट्सअपवर, इन्स्टावर मेसेज पाठवून शरीर सुखाची मागणी करणारे मेसेज पाठवले आणि त्या पोरीला पूर्णपणे ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार हा चालू होता. आणि काय गावगुंडांच्या माध्यमातून त्या मुलीला उचलून नेलेलं आहे, किडनॅप केलेलं आहे आणि इतकी दिवस ही घटना झाले, 6 दिवस झाले, पण अद्यापर्यंत डिपार्टमेंट म्हणाव अशी दखल घेत नाही. आज आम्ही आदिवासी महादेव कोळी असल्यामुळं जाणून बुजून आमच्या ह्या दुर्लक्ष केलं जातंय. आज आम्ही इथं पंढरपूरला आलोय आणि मंगळवेढा पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलंय, साहेबांना निवेदन दिलंय, PI साहेबांना, लवकरात लवकर ह्या गोष्टीचा निकाल नाही लागला, ती मुलगी नाही सापडली, किडनॅपिंग करण्यावर कारवाई नाही झाली, जो शिक्षक आहे त्याच्यावर कारवाई नाही झाली, पोस्को अंतर्गत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नाही दाखल केला तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं, आदिवासी समाजाच्या वतीनं पूर्ण राज्यभरातला कोळी मंगळवेढा तालुक्यामध्ये आणून उभा करावा लागेल आणि तीव्र आंदोलन करावं लागेल. आणि कायदा सुव्यवस्था बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी ही सरकारची राहील.